मला
नमस्कार. जनावरांनी गुणी खानात कडबा काढून घ्यायचा आता. वरळीचा कडबा काढायचा. इळूचे लाकडं टाकले तोरी. निघा चालेल तर घ्यायलेत मालक काढून वरचं घाण सगळी पाचट ती पावसानं भिजून म्हणून वरी पाचट टाकली होती. आज सगळे जनावर घरीच आहेत, आज काही खायला नाही. आजचे दिवस घरी ठेवले. तर सोयाबीनच्या ढिगार इथं सोयाबीन गळायले खाली. हम्म. हम्म.
घ्यायचा कडबा ती काढून. मग गोबर गॅस पण झाला चालू. माया झालं फिट केलता. शेण ती कालवून सकाळी शेण सकाळचं शेण टाकता तेवढं.
अगदी दुर्वा उठते मरणाचा. घ्यायचा आहे काढून कडबा, जनावराला खायला काही नाही. सोयाबीन खाली गळायले म्हणून साड्या लावल्या होत्या, सगळं उन्हानं तडकायले सोयाबीन गळायले. इथून थोडं टाकावं सोयाबीन टाकावं लागन. खाली घाण झाली सगळी, खाली गळाली सोयाबीन उन्हानं आता फुटायले.
द्यायचं नाही सोयाबीनवर, कडब्यावर बी पाचट, येळूचे लाकडं, येळूचे लाकडं ते आहे. तर धुरवा उठायला नुसता कानाला बांधलं होतं. उन्हाळा टाकून पुन्हा कडव्याची कुटी करायची. सकाळी थंडी वाजायली, दुपारी ऊन लागायलेले. सगळं आयतन झाले वरी कडब्यावर. कडबा उन्हाळा टाकून वरी मीठ टाकायचे जनावर खानात म्हणून. कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जनावराला कुटी करून टाकायचं आहे कडबा. जनावराला खायला काहीच नाही, उन्हाळा आहे. उन्हाळ्यात उन्हाळ्यामुळं जनावराला हिरवं काही राहत राहील नाही, सगळं वाळून गेले. पडकं होते घेतलेले ते वाळून गेलेत. जनावर आता घरीच ठेवायचेत. लय मोठे जनावर इथं, चार गाई इथं, एक म्हैस आहे, कारवडी इथं चार पाच. धुरळा उठायला सगळा, थंडी पण लई सुटली.
सीडीवर चढून आयचं काढायचं वरचं. उंदराने घाण केली सगळी वरी. एक पाचटेवरी उंदराने नुसती घाण केली, धुरळा उठायला सगळा फुफुटा.
लाईक करा मग जास्त.